नमस्कार मित्रांनो, तर आपल्या शेळीपालन चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर सर्वजण आपल्याला भरभरून प्रतिसाद देत आहेत, परंतु काही बांधवांच्या क्वेश्चनचं समाधान झालेलं दिसत नाही आहे, कारण त्यांचे परत तेच क्वेश्चन्स आहेत की हे जे काय कुठे दिसते ते कशा टाईपचे कुठे आहे आणि त्याच्यामध्ये कोणतं मिश्रण आहे किंवा किती शेळ्या आहेत, कोणत्या टाईपच्या शेळ्या आहेत आणि किती टाईम लागतो ज्यावेळेस एखादे शेळीपासून म्हणजे ते विकायचेपर्यंत किंवा वर्षाला एका शेळीचं खरं उत्पन्न किती आहे किंवा हे जे काही शेड दिसत आहे त्याची लांबी रुंदी किंवा कॉस्ट किती आले, कधीपासून तुम्ही हे सर्व सुरू केले. तर मित्र, आपण हे जे काय आहे ते प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा जवळपास मी याचे खूप सर्व काही व्हिडिओ बनवलेत आणि ते टाकलेले आहेत, तर तुम्ही ते जाऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला तिथे डिटेल्स सापडतील. किंवा चला मी या व्हिडिओमध्ये तुमचं जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर करायचं ट्राय करेन. तर प्रश्न एक पहिला होता की वैरणीचा किंवा किती एकरमध्ये वैरण लागते किंवा किती गुंठ्यामध्ये. तर हे डिपेंड करतं की तुमच्याकडे किती शेत आहे आणि तुमच्याकडे पाणी किती आहे किंवा तुम्ही किती इफिशियंटली त्या शेताचा वगैरे जागेचा यूज करून तुम्ही वैरण वगैरे यूज करता. कारण आमच्याकडे असं शेतासाठी थोडीशी जमीन आहे, तर त्याच्यामध्ये अल्टरनेट पिके घेतली जातात. कधी मका घेतली जाते, कधी ज्वारी असते, कधी कडवळ असते. आणि एक आम्ही फिक्स चारा ठेवलेला आहे शेळ्यांसाठी की एक आहे मेथी घास, तसेच आमच्याकडे डाळिंब बाग आहे, तर त्याच्यामधून कंटिन्यू आम्हाला एक रोज एक गवताचा गाडा मिळतो. तसेच आम्ही थोडीशी शेवरी लावलेली आहे जी की 10 ते 15 गुंठ्यात आहे किंवा 20 गुंठ्यामध्ये, तर तिथूनही रोज आम्हाला एक गाडा मिळतो. आणि ही जर शेवरी बघितली तर याला जवळपास एक 5-6 वर्ष झालेले आहेत, त्यामुळे हे शेवरीचे सर्व झाडे एवढे मोठे झालेले आहेत. तर जसजसं हे झाडांचे एज वाढेल तसं तुम्हाला तेवढ्या प्रमाणात मुबलक असा शेळ्यांना चारा मिळेल. आणि त्याचबरोबर आम्ही एक दुधी गवत किंवा मेथी घासही केलेला आहे आणि तोही कंटिन्यू म्हणजे रोज एक गाडा शेळ्यांना अवेलेबल राहतोच. तर तुमच्याकडे जर असं व्यवस्थित असेल तर तुम्ही हे करायला काही हरकत नाही, कारण बाहेरून सर्व काही चारा आणणं आणि तो विकत देणं हे काय अजिबात परवडणारं नाही आहे. तसेच मित्र, हे आपलं बंदिस्त शेळीपालन आहे, म्हणजे आपण ह्या शेडमधील शेळ्या ह्या बाहेर कुठे चारायला सोडत नाही, त्यामुळे सर्व शेळ्या ह्या शेडमध्येच असतात. तर बरेच बांधव हे असंही करतात की ते सर्व शेळ्या बाहेर चारायला नेतात आणि त्यांनाही विचारा, त्यांचे रिझल्ट खूप चांगले असतात, त्यांना असं रोज काही वैरण आणायची गरज नाही लागत. आणि जे काही शेळ्या अशा बाहेर वगैरे चरतात ह्याच कम्पॅरेटिव्हली बंदिस्त शेळीपालन त्या शेळ्यांची जरा क्वालिटी चांगली असते, कारण त्यांना बाहेर सगळं वेगवेगळ्या प्रकारचं गवत वगैरे खायला मिळतं हे ते. पण इथे तसं काही हेतू नाही, कारण आपण त्यांना रोज वेगवेगळ्या टाईपचं हे टाकतो, म्हणजे खुराक दिला जातो, मका किंवा गहू असतो, त्याच्यासोबत थोडीशी पेंड असते आणि त्याचसोबत रोज एक पौष्टिक चारा असतो, जसं की हे बघताय की भुसा वगैरे आहे, ज्याच्यातून त्यांना प्रोटीन्स वगैरे जे काय आहे ते मिळतं. आणि मित्रांनो, नुसतं शेळ्यांना चारा देऊन चालत नाही, तर त्यांची स्वच्छता ठेवणं, वेगवेगळ्या टायमिंगला त्यांना औषधं वगैरे देणं, लसीकरण करणं किंवा त्यांच्या तब्येतीनुसार प्रॉब्लेम जाणून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण एकदा आजार एका लिमिट बाहेर गेला तर ह्याच्यामध्ये शेळ्या मृत पावणाऱ्या शेळ्यांची ही संख्या खूप जास्त आहे. त्यामुळे अचानकच तुम्ही सुरुवात करू नका. सुरुवातीला फक्त एक 4-5 शेळ्या घ्या, त्याच्यापासून सुरुवात करा. अन्यथा तुम्ही जर हे असं बघितलं की एकदमच एक 50-100 शेळ्या आणल्या तर त्यातून तुम्हाला खूप काही लॉस होऊ शकतो आणि अचानक तुम्हाला म्हणजे जेवढे काय तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले ते लॉसमध्ये जाऊ शकते. तर इतरांनी केले म्हणून करू नका, परंतु एक माहिती घ्यायचा प्रयत्न करा, थोड्यापासून सुरुवात करा, तरच तुम्हाला ते हळूहळू फायदेशीर जाईल. कारण जेवढंही दिसतंय तसं नाही, याच्यामध्ये खूप कष्ट वगैरे करावं लागतंय. आणि तुम्ही थोडंसं एक बिटल शेळीपालनकडे गेला, बिटल बोकडकडे, तर तुम्हाला एक रिझल्ट चांगले मिळतील. कारण बिटल बोकडचे जे काय रिझल्ट्स आहेत बाहेर डिमांड आहे आणि एका बोकडाची किंमत जवळपास 40, 50, 60 हजार, इव्हन 1.5-2 लाखला पण एक एक बोकड विकले गेलेलं आहे. तर एवढी डिमांड राहते, त्यांचं वजन वगैरे वाढते आणि मार्केटमध्ये पण डिमांड आहे, लोकं वगैरे घेतात, त्यामुळे तुम्ही हे तसं करा. आणि शेडची आपण हे माहिती पण सांगितली की कसं हे वगैरे केलं आहे की 120 फूट लांबी आहे, 90 फूट रुंदी आहे आणि हा मेथीघास चारा वगैरे अशा प्रकारे शेतामध्ये लावा, कारण हा शेळ्या एकदम आवडीने खातात आणि याचा रिझल्टही खूप चांगला आहे. तुमचं जर शेड वगैरे असेल तर त्याच्या साईडनं वगैरे व्यवस्थित झाडे वगैरे लावा, कारण त्याच्यामुळे शेळ्या म्हणजे फायदा होतो आणि एक चांगलंही दिसतं. शिवाय आम्ही शेडच्या कडेने असे तुतीचे झाडे वगैरे लावलेत किंवा आंब्याचे झाडे, तर सीझननुसार आम्हाला त्याचे वेगवेगळे असे हे मिळतात, म्हणजे फळंही मिळतात, शेळ्यांसाठी हे होतं, निवाराही होतो आणि दिसायला ते चांगलंही दिसतं. तर मित्र, हा मेथी घास आपला एका साईडनं मेथी घास काढेपर्यंत दुसऱ्या साईडनं हा मेथी घास येतो, त्यामुळे हे कंटिन्यू एक सायकल चालू राहते, कंटिन्यू एक चक्र चालू राहते, त्यामुळे याचं इथलं काही टेन्शन नाही आहे. तर आपण हे जो काही चारा वगैरे केला आहे त्याचा एक डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्हाला तो आपल्या यूट्यूब चॅनल हा प्रोफाईलला, इंस्टाग्राम पेजच्या प्रोफाईलला लिंक केलेला आहे, किंवा जर तुम्ही डिरेक्टली यूट्यूबला असाल तर तुम्ही एक असा व्हिडिओ सर्च करा किंवा ह्या चॅनलच्या पेजवर जावा, तिथे तुम्हाला एक डिटेल दिसेल की कसं बी आणले किंवा कसं नियोजन केलं होतं, कुठून कसं लावलं होतं. तसेच मित्र, हे आपण एक सुकी कुटे केलेले आहे, तर असे हे तुम्हाला एकदम सुकी कुटे करून तुम्ही एका ह्याच्यामध्ये भरून ठेवू शकता, कारण ऐन टायमिंगला पावसाळ्यामध्ये वगैरे <clears throat> काही वेळा वैरण भिजायची शक्यता असते, तर ते भिजू नये म्हणून असे आपण कुठे यूज करू शकतो आणि शेळ्यांना देऊ शकतो. तर शेळ्यातल्या गव्हाणीची वगैरे साईज अशी असली पाहिजे सर्व, म्हणजे एकदम शेळ्यांची दाटणही होता कामा नये किंवा त्यांची खूप जास्त स्पेसही राहिला नाही पाहिजे, म्हणजे इकॉनॉमिकली सर्व काही व्यवस्थित झालं पाहिजे, जेणेकरून तुमच्या बजेटवरही जास्त लोड पडू नये किंवा तुम्हाला त्याचा हे पण जास्त होऊ नये. तर मी काही असे डेमोसाठी व्हिडिओ ठेवलेले आहेत, तुमचे काही तर शंका किंवा हे आणखी असतील तर इथे विचारत राहा आणि आपल्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करत राहा. जे जे काय व्हिडिओ येतं ते बघत राहा, कारण नाहीतर तुम्ही काय होता, अचानक येता, व्हिडिओ बघता आणि त्याच्यानंतर तुमचे क्वेश्चन्स येतात ज्याच्या रिलेटेड ऑलरेडी टाकलेले आहेत. तर हे जर या व्हिडिओमध्ये इतर बांधवांचे काही नवीन क्वेश्चन्स आले तर आपण घेऊयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते क्वेश्चन्सचा ॲन्सर द्यायचा प्रयत्न करूयात. तर बघूयात, थांबतो मी इथे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you. आपलाच मित्र, आपला शेतकरी.